देव म्हणतो, बाळा, हा चमत्कारिक दैवी संदेश मी तुमच्याकडे पाठवला आहे. जर का तू हा अद्भुत संदेश पूर्ण ऐकलंस तर तू भाग्यवान ठरणार आहेस बाळा, कारण ईश्वरानेच तुला भाग्यवान करण्याचे ठरवले आहे. तुझ्या खूप मोठ्या योजना स्वतः देव योजित आहे. या संदेशाद्वारे तुला तुझ्या प्रगतीचे मार्ग आता मिळणार आहेत. यासाठीच ही देवाची योजना ऐक आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून घे. देवाची काय आज्ञा आहे ती तू ऐकून घे. होय बाळा, तुझा माझ्यावर विश्वास आहे हे मला माहीत आहे, म्हणूनच तू माझी भक्ती करतोस, पूजा करतोस. तू पूजा करत असताना तुला रडायला सुद्धा येतं, तुझ्या डोळ्यात अश्रू देखील येतात. बाळा, तू रडू नकोस, मी पाहत आहे. तू माझ्यासमोर रडत आहेस, माझ्या पुढे बसून रडत आहेस, ते मी अनुभवत आहे. होय बाळा, तूच माझ्याशी एकरूप होत आहेस आणि तुला वाटतं की साक्षात देव तुझ्याकडे आईच्या रूपाने पाहत आहे. देवासमोर रडणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की देव त्याला म्हणत आहे की बाळा, रडू नकोस, तू माझाच आहेस. तू जे काही भोगत आहेस ते सर्व सहन कर. ही सर्व मोहमाया आहे, ही संपूर्ण दुनिया खोट्याची आहे, हे तुला समजले आहे, परंतु तू माझा आहेस, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस, चिंता करू नकोस. तुझ्या मनामध्ये काही विचार वाईट आणू नकोस. ते वाईट विचार सुरू असतील तर तू त्या विचार तसे करणं बंद कर. स्वामी भक्तांनो, ही जाणीव फार कमी लोकांना होते आणि ज्यांना होते ते खरोखर नशीबवान असतात, कारण ते देवाशी एकरूप झालेले असतात. हा अनुभव जेव्हा एखाद्या व्यक्तीला येतो आणि ज्यावेळी तो व्यक्ती आपलं मागणं देवाकडे मागतो त्या व्यक्तीची मागणी लगेच पूर्ण होते. तसे जर तुम्ही दुःखात असाल, देव तुमच्या नकळत तुम्हाला त्या दुःखातून हळुवारपणे बाहेर येण्याचा मार्ग दाखवतच असतात. फक्त आपण सर्व निशंक स्वामी माऊलींवरती सोडून द्यायला पाहिजे आणि आपण आपले कर्म करत राहायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास जर स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव माझा मी देवाचा असे टाईप देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरीही आरडाओरडा न करता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची आणि आलेली अडचण सोडवण्याची आपल्याला सवय लागली पाहिजे. त्यासाठी आपले मन, आपले चित्त हे थाऱ्यावरती असायला पाहिजे, शांत असायला पाहिजे.
प्रत्येक गोष्टीवर आपले नियंत्रण असेलच असे नाही. ज्यावेळी कोणत्या गोष्टीवर आपले नियंत्रण असते अशा वेळी घडणाऱ्या घटनांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण बदलू शकतो. त्यातच आपले हित असते. ज्या गोष्टींवर आपले नियंत्रण नाही त्यावर आपण काहीही करू शकत नाही. त्यावेळी अशा गोष्टींचा विचार करण्यात तुम्ही वेळ वाया घालवू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आपल्या मनाची ताकद हीच खरी आपली ताकद असते. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर नेहमी इतरांपेक्षा थोडासा वेगळा विचार करा. मानसिक ताणतणावांच्या तुम्ही कसे सामोरे जाता, आयुष्यातील अडचणी तुम्ही कशा सोडवता यावरून तुमच्या मनाची ताकद कळते आणि त्यामुळेच तुम्ही आनंदी देखील राहू शकता. नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह राहा. आयुष्य म्हटलं की अडचणी, दुःख, वाईट घटना घडणारच. अशा वेळी आपण सकारात्मक विचार करून वाईट गोष्टींमधून मार्ग काढायचा प्रयत्न केला पाहिजे. होय बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझे हे सुद्धा दिवस निघून जाणार आहेत. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझा लाडका भक्त आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर का तुझा भविष्यकाळ तुला चांगला पाहिजे असेल तर जुन्या गोष्टींमध्ये तू अडकून राहू नकोस. बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला मनाविरुद्ध एखादी घटना घडली की त्याचा आपण त्रास करून घेतो, आपण मनस्ताप देखील करून घेतो. तू असे करू नकोस. पुढच्या वेळी एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्या मनाविरुद्ध काही घटना घडली तर आधी केले त्याचप्रमाणे करू नकोस. नवीन पद्धतीने विचार कर, म्हणजे येणारा काळ आपल्या अडचणींचा ठरणार नाही, आपले मन शांत राहील. प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असेच विचार करायला पाहिजे. परिस्थिती वाईट असली तरीही अशा अवघड परिस्थितीमध्ये चांगलाच विचार केला पाहिजे. रात्रंदिवस विचार करताना एकच विचार करा की मी या परिस्थितीतून नक्कीच बाहेर पडणार आहे आणि खरोखरच नशिबाने या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडता. का तर तुमचा विश्वास हा स्वामी माऊलींवरती असते आणि स्वामी महाराजांची साथ तुम्हाला मिळत असते. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही स्वामी आईची साथ मिळवायची असेल तर लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतो, बाळा, ध्येय बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली ते काम जर आपल्या हातून पूर्ण झाले नाही, आपल्या कामामध्ये काही चूक झाली तर घाबरून जाऊ नका. काय चुका झाल्या आहेत याचा विचार करा आणि ते काम आणखीन चांगल्या पद्धतीने कसे पूर्ण करता येईल यासाठी अतोनात प्रयत्न करा. पण आपल्या ध्येयापासून मागे फिरू नका, मागे हटू नका.
यश मिळणारच आहे. कोणत्याही चांगले बदल घडवण्यासाठी आपल्याला काही वेळ हा जाऊ द्यावाच लागतो. त्यामुळे आपण जर संयमाने आणि सगळी कामे पूर्ण करीत राहिलो आणि प्रत्येक काम मार्गी लावत राहिलो तर यश हे नक्कीच आपल्या पदरी पडणार असतं. कारण स्वामी महाराज आपल्याला योग्य दिशेने आपल्याला मार्ग दाखवत असतात. होय बाळा, अपयश आले म्हणून खचून जाऊ नकोस, हताश होऊ नकोस. अपयशाला खंबीरपणे तोंड देता आलं पाहिजे तरच तू माझा सच्चा भक्त आहेस. बाळा, आयुष्यातील फक्त अडचणीच आठवून निराश होऊ नकोस. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव आहे, तो आयुष्यामध्ये घडलेल्या प्रत्येक वाईट गोष्टीच आठवत दुःख करत बसत असतो. त्यामुळे तू तुझ्या आयुष्यात घडलेल्या पॉझिटिव्ह गोष्टी आठव आणि सर्व चिंता, सर्व दुःख तू माझ्या चरणावरती सोपवून दे. जेव्हा तुला त्रास होईल, दुःख होईल, त्यावेळेस तू माझे तारक मंत्र म्हण बाळा, माझे नामस्मरण कर. तुझ्या आयुष्यात तुला मी कशाचीही कमी पडू देणार नाही माझ्या लेकरा. तुझं मन जेव्हा अस्वस्थ होईल तेव्हा तू माझे चिंतन कर, माझे ध्यान कर, माझे आशीर्वाद रूपी संदेश तू ऐकत चल. त्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेव, बाजूची घंटी देखील दाब. मी स्वामींचा स्वामी माझे ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज असे टाईप देखील कर आणि माझे नामस्मरण तू करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.